राज्यात सध्या सत्ताधारी आमदार मोठ्या प्रमाणावर मसल पॉवरचा वापर करून मनमानी करताना दिसत असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. आज बीड जिल्ह्यात गहिनीनाथगड येथील कार्यक्रमासाठी उप उपस्थित असलेले आंबेडकर यांनी ठाण्यातील भाजप आमदाराच्या गोळीबार प्रकरणी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. यावेळी बोलताना ते म्हणाले की,
भाजपच्या एका आमदाराने पोलीस स्टेशनमध्येच
पाच गोळ्या चालल्या.
पूर्वी सत्ता तिथे पैसा असे होते, आता सत्ता पैसा याबरोबरच मसल पॉवर हे देखील यात वाढले आहे.
गोळी पाच गोळ्या झाडल्या. अ, यापूर्वी गँगवॉर होतच आपल्याकडे, गोळ्याही आपण अनेक वेळा आवाज ऐकले असतील, पण स्वतः आमदार आता पोलीस स्टेशनमध्ये गोळ्या घालल्या.
ठाण्यातील घटना ही याचेच एक उदाहरण असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
मी असं म्हणेन की हे दुर्दैव आहे की राजकारणाचा स्तर हा पूर्णपणे या ठिकाणी घसरला गेलेला आहे आणि जिथे मसल पॉवर नव्हतं ते आता मसल पॉवर सुद्धा यायला लागले. म्हणजे सत्ता हा पैसा असाच जोडला गेलं होतं, त्याला आता मसल पॉवर जोडल्या गेलेला आहे. हे दुर्दैवी असं मी त्या ठिकाणी म्हणतोय. आणि या घटनेचा असताना सर्वांनी निषेध केला पाहिजे की तुमचे कितीही मतभेद असतील लोकशाहीमध्ये, तुम्ही राजे नाही, तुम्हाला राजे लोक बनवतात. तेव्हा ती मर्यादा राहून मला वाटतं लोकशाहीमध्ये निवडून आलेल्या आमदारांनी आपल्या स्वतःवरती असताना नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि आता जनतेला आमचं असणारं आव्हान आहे की असे जे स्वतःला राजे समजायला लागले त्यांना पहिल्यांदा असणारं घरी बसवा, त्याच्याशिवाय दुसरा मार्ग नाही.
महाविकास आघाडीसोबत.